वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रिपदाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये आज चर्चा होणार आहे. रायगडमध्ये दोन पालकमंत्रीपद बहाल होण्यावरती ही चर्चा होईल. आज रात्री उशिरा याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. तर Eknath Shinde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची दोघांची पालकमंत्रिपदासंदर्भात आज चर्चा होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आज Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांची चर्चा होईल. प्रश्न हाच आहे की आता पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल का आज?
त्याच्या सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये आज रात्री बैठक होण्याची शक्यता आहे. कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पालकमंत्री पद जे आहे रायगडचं आणि नाशिकचं ते जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर ते त्याला जे आहे स्थगिती देण्यात आली होती. आणि ज्यावेळेस स्थगिती दिली आणि ज्यावेळेस पालकमंत्रीपद जे जाहीर केलं होतं त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे बाहेर गेले होते, दावोस दौऱ्यावर गेले होते आणि त्यानंतर ते जे आहेत आता आज परत येणार आहेत संध्याकाळी आणि त्यामुळे कुठेतरी Eknath Shinde आणि यांच्यामध्ये भेट होण्याची जी शक्यता आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. याच्यावर आता तोडगा नेमका काय निघतो, नेमकं कोणत्या पक्षाकडे हे पद जातं की याच्यामध्ये पण विभाजन होतं अडीच अडीच वर्षाचं, मग पहिलं अडीच वर्ष कोणाकडे जाणार, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आता काही दिवसांमध्ये ज्या आहेत समोर येतील. खरं तर कुठलाही निर्णय हा लगेच होणार नसून याच्यावर काही वेळ जाण्याची देखील शक्यता आहे अशी देखील माहिती मिळत आहे. पण आजची भेट जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. तेजस,
अगदी शुभम, आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील नाशिक आणि मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. दरम्यान नाशिकमध्ये स्वतः Eknath Shinde हे त्यांच्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत चर्चा होईल आणि त्यानंतर मग Devendra Fadnavis यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल.
अर्थातच देशाचे गृहमंत्री जे आहेत अमित शहा आज मुंबई आणि नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी मुंबईमध्ये त्यांचं आगमन जे आहे 5:30-6च्या दरम्यान होणार आहे आणि त्यानंतर ते जे आहेत नाशिकला रवाना होणार आहेत. आणि या दरम्यान देखील चर्चा होण्याची जी शक्यता आहे, समजा Eknath Shinde हे यांच्यासोबतच प्रवास करतात, अमित शहा यांच्यासोबत नाशिकपर्यंत प्रवास करतात, तर मग नक्कीच यांच्यामध्ये चर्चा होईल आणि याबद्दलचं बोलणं जे आहे ते Eknath Shinde यांचं होऊ शकतं आणि ते देखील सांगू शकतात की Shiv Sena पक्षाकडे हे पद हवं आहे, याकरिता जे आहे बोलणं देखील झालं होतं. अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये देखील काहीतरी संवाद जो आहे तो होऊ शकतो. नेमकं आता यामध्ये काय होणार आणि नेमकं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.